नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चमचमीत अशी पडवळची भाजी. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि सुकी भाजी बनवणार आहे मी पडवळची. तर तुम्ही टिप टिफिनसाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर सर्वात आधी कढई घेतली आहे मी गरम करून. तर लोखंडी कढईमध्ये ही भाजी बनवणार आहे मी. लोखंडी कढईमध्ये बनवून बघा एकदा, खूप छान टेस्टी लागते. तर साधारणतः दोन चमचे इतकं तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. जिरं छान फुललं आणि मोहरी पण तडतडली की त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं आलं, लसूण आणि खोबरं यांची पेस्ट आहे तर ती ॲड केली आहे. पेस्ट टाकल्यानंतर पेस्ट आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर लगेचच त्यामध्ये कांदा आहे बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे तर तो ॲड केला आहे. तर कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जो घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तर तो ॲड केलेला आहे, साधारणतः एक दीड चमचा इतका. आणि मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, एक दोन मिनिट आपल्याला तो मसाला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मुगडाळ होती भिजवलेली, एक दहा मिनिट आपण मुगडाळ भिजवून घेणार आहोत. तर ती भिजवलेली मुगडाळ आहे, साधारणतः पाववाटी इतकी मुगडाळ आहे, तर ती ॲड केली. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा छान मुगडाळ परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तर ऑप्शनल आहे मुगडाळ, आवडत असेल तर टाका. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण छान लागते या भाजीची टेस्ट. आणि थोडीशी परतून घेतल्यानंतर पडवळ आहे बारीक चिरलेले, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते ॲड केलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ आणि किचन किंग मसाला आहे, गरम मसाला ॲड केला तरी पण चालेल आणि भाजीचा कोणताही मसाला ॲड केला तरीही चालेल. तर ते मिक्स करून घेणार आहे थोडंसं. आणि त्यानंतर वरून कोथिंबीर टाकून आपल्याला हे परत एकदा सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि शिजण्यासाठी लागेल इतकंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे त्यामध्ये. तर थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि मी ते पूर्ण मिक्स करून त्यावर झाकण ठेवून त्याला वाफ येऊ देणार आहे. तर साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. आणि दहा पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी आहे अतिशय छान तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.